तर केंद्र आणि राज्य सरकारच्या देशभरातल्या बांगलादेशी घुसखोरांवरती कारवाई कडक करण्यात येते, मात्र पोलीस बांगलादेशी हिंदूंवरही कारवाई करतायत असा आरोप निखिल भारत बंगाली समन्वय समितीनं केलाय. पुणे जिल्ह्यातल्या थेऊर इथे चोपन्न वर्षीय डॉक्टर हरुलाल पंचानन विश्वास आणि अहिल्यानगरमधील बेला येथील सुकुमार पंचानन विश्वास अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. या दोघांना पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्पेशल टास्क फोर्सद्वारे अटक करण्यात आली. या दोघांनाही बांगलादेशी नागरिक असल्याच्या आरोपावरून अटक करून सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आलंय. अकोला आणि मुंबईमध्ये आणखी दोघा हिंदू बांगलादेशींना अटक करण्यात आल्याचीही माहिती आणि आरोप समितीनं केलाय. बांगलादेशी हिंदूंना नागरिकता अधिनियमानुसार नागरिकत्व मिळण्यासाठी तरतूद आहे, तर मग त्यांच्यावर कारवाई करून अटक का करण्यात आली असा प्रश्न निखिल भारत बंगाली समन्वय समितीनं विचारलाय.
भारत सरकार दो हज़ार उन्नीस में नागरिक अधिनियम पारित किया, सी ए ए। इसमें ऐसा क्राइटेरिया है, इकतीस दिसंबर दो हज़ार चौदह का पहले जो भी बांग्लादेश से हिंदू जाए, अपना धर्म, अपना जान बचाने के लिए, माँ बहन को इज्जत जिसे बचाने के लिए भारत में इन लोग जो आए हैं, रह रहे काफ़ी सालों से, कोई तीस साल से, कोई चालीस साल से, लेकिन चौदह का पहले जो लोग भी आए उसके ऊपर कानूनन विदेशी एक्ट, फॉरेनर एक्ट नहीं लगाया जाएगा। उनको पुलिस कोई प्रताड़ित नहीं कर सकते, उनको कस्टडी नहीं में कस्टडी में नहीं डाल सकते। आदरणीय गृह मंत्री अमित जी और प्रधानमंत्री मोदी जी का नेतृत्व में दो हज़ार उन्नीस में बिल पारित हुई। हमें बड़ी उम्मीद थी इस कानून में हमें न्याय मिलेगा। जो भी पीड़ित लोग अपना अपना वतन खो के भारत में आने के लिए मजबूर हुए, सबको नागरिकता मिलेगी।
तर या संपूर्ण घटनेमध्ये संस्थेनं हे आरोप केलेले आहेत आणि अकोला आणि मुंबईतनं दोन बांगलादेशी हिंदूंना अटक करण्यात आलेली आहे असा त्यांचा आरोप आहे. खरं तर राज्य सरकारनं किंवा केंद्र सरकारनं अशा पद्धतीनं जे बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित नाही, मात्र तरीही हिंदू असूनही त्यांना अटक झालेली आहे असं म्हणत यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि आपली तीव्र नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. केंद्र आणि राज्य सरकारने अशा पद्धतीनं बांगलादेशातनं आलेले जे हिंदू आहेत त्यांच्यावरती कारवाई करू नये, जे नियम आहेत त्या नियमांप्रमाणे त्यांना नागरिकत्व प्रदान करावं असंही त्यांनी म्हटलंय. नागपूरमधनं आपण या संदर्भातली माहिती घेणार आहोत प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, या सगळ्या संदर्भात जी तक्रार केली जातीये ते तक्रार करणारी जी संस्था आहे ती किती काळापासून काम करते आणि नेमका काय त्यांचा प्रामुख्यानं आरोप आहे?
मुळात हे जे या प्रकरणामध्ये बांगलादेशी जे लोक आहेत ते हिंदू बांगलादेशी जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा चार जणांवर कारवाई झालेली आहे. मुळात हे जे प्रकरण आहे सी ए एनुसार जे लोक दोन हजार चौदा आधी भारतात शरणागती ज्यांनी पत्करली, धर्म वाचवण्यासाठी किंवा जीवन वाचवण्यासाठी जे भारतात आले त्यांना या ठिकाणी सी ए एनुसार नागरिकत्व मिळेल असं सांगण्यात आलं होतं, तरतूद करण्यात आली होती. पण आता हे चार जण ज्यांना अटक करण्यात आलेली आहे हे चार जण हिंदू आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पोलिसांचं म्हणणं आहे की हे नाव बदलून राहत असावे आणि हे मुस्लिम धर्मीय असावे असा संशय आहे. त्यामुळे रोहिंगे आणि इतर जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होते आहे. पण आता चार हिंदू बांगलादेशींवर कारवाई झाली आहे. तुम्ही विचारल्याप्रमाणे ही जी संस्था आहे निखिल बांगलादेशी संस्था, ही जवळपास पन्नास पेक्षाही जास्त वर्षापासून काम करते आणि ही देश पातळीवरती काम करते आहे.
नक्कीच. मात्र आता जो आरोप केला जातोय किंवा ज्यांना आता अटक करण्यात आलेली आहे अशांवरती सरकार दरबारी काय दखल घेतली जाणार याबद्दल काही माहिती मिळू शकलेली आहे का प्रवीण?
ज्या चार जणांना अटक करण्यात आलेली आहे त्यापैकी दोन जण जे आहे ते एम बी बी एस आहेत आणि त्यांचे मुलं ते सुद्धा एम बी बी एस आहे. त्यामुळे पुण्यातल्या थेऊर जवळ राहणारे हे कुटुंब आहे आणि उच्च शिक्षित कुटुंब आहे. आणि या लोकांचं म्हणणं आहे की गेल्या पस्तीस वर्षापासून ते भारतात राहत आहेत आणि बांगलादेशी बांगलादेशांचा काही संबंध नाही. जेव्हा अखंड भारत होता म्हणजे पश्चिम पाकिस्तान होता तेव्हा हे लोक भारतात आले आणि बांगलादेशच्या बांगलादेश तयार होण्याच्या पूर्वीच ते भारतात आलेले आहे. त्यामुळे बांगलादेशचा या लोकांचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे भारतात आल्यानंतर सी ए नुसार यांना फायदा देण्यात यावा आणि यांना ज्या पद्धतीने सांगण्यात आलं सी ए सी ए कायद्यानुसार नागरिकत्व मिळेल, पण नागरिकत्व दूरच, पण पासपोर्ट अधिनियमनुसार या चौघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पोलीस म्हणतायत की व्हेरिफिकेशन सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं रोहिंगे असतील किंवा इतर जे घुसखोर आहे त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, त्यानुसारच या चौघांवर कारवाई झाली असं पोलीस म्हणतायत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आता हे जे चौघे जण आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होते आणि त्यांची झालेल्या कारवाईतनं सुटका होते का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.